न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नेवासा तालुक्यातील sonai येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराची घटना निंदनीय असून या गुन्ह्यातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ही घटना चर्चमध्ये घडलेली नसताना देखील विनाकारण समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्याचा तपास गुप्तचर यंत्रणेमार्फत करण्यात यावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी नेवासा तहसील कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चाप्रसंगी केली आहे.
घोषणा देणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
मोर्चामध्ये एकलव्य संघटनेचे नेते माजी राज्यमंत्री शिवाजीराव ढवळे, रिपाई तालुका अध्यक्ष सुशील धायजे, मराठा मिशनचे DG Bhambal, Chhayatai Bhosale, Pravin Shinde, Shyambel Salve, Pravin Nitnaware, Anil Narnaware, Santosh More, Nitin Bhalerao, Sandeep Chabukswar, रिपाईचे पप्पू इंगळे यांच्यासह तालुक्यातील पास्टर, महिला भगिनी आणि लहुजी सेना आणि एकलव्य संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील बसस्थानकापासून शांततेच्या मार्गाने निघालेला हा मोर्चा नेवासा तहसील कार्यालयावर येऊन धडकला आणि या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात बोलताना म्हणाले की, असे का घडत आहे, याला पाठबळ कोण देत आहे, असे सांगून अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि अत्याचाराचे छायाचित्रण करणाऱ्या या गंभीर गुन्ह्यात सह आरोपी करण्याची मागणी देखील यावेळी थोरात यांनी केली. सोनईच्या अत्याचार प्रकरणात पोलिसांनी या गुन्ह्यात विनाकारण पास्टर सुनील गंगावणे आणि संजय वैरागर यांना संबंध नसतानाही त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना चर्चमध्ये घडलेली नसतानाही ती कशी काय चर्चमध्ये घडल्याचे दाखविण्यात आले, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. निरपराध लोकांवर देखील केलेल्या खोट्या गुन्ह्यांचा सखोल तपास पोलिसांनी करून विनाकारण धार्मिक भावना भडकवणाऱ्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. sonai येथे घडलेल्या घटनेचा निषेध करत खोट्या गुन्ह्याचा योग्य तपास करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. या मोर्चामध्ये बौद्ध, आदिवासी, ख्रिस्ती समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या वतीने निवासी नायब तहसीलदार यांना तसेच police निरीक्षक यांना देखील निवेदन देण्यात आलंय. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम.